श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 33वा. सुधर्म आणि तारक. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, श्री गुरूंच्या कृपेने दत्तविप्रांना जीवदान मिळाले. त्यानंतर ती पती पत्नी गुरूंच्या मठात गेली. त्यांना वंदन करून त्यांच्या सन्निध बसली. मग काय झाले? सिद्ध म्हणाले, नामधारक, त्या समयी ब्राह्मणांच्या मुखावर श्री गुरुबद्दलची कृतज्ञता स्पष्ट दिसत होती. त्यांच्याशी बोलताना त्या म्हणाल्या, स्वामी, माझ्या पतीचे निधन झालेले पाहून मी शोक करू लागले. तेव्हा एक तपस्वी साधू आले. त्यांनी माझे सांत्वन केले. उपदेशपर चार गोष्टी सांगितल्या. मला चार रुद्राक्ष दिले. त्यापैकी दोन रुद्राक्ष प्रेताच्या गळ्यात व दोन रुद्राक्ष त्यांच्या कानात बांधण्यास सांगितले. त्यानंतर विप्रमंडळी श्रीगुरूंच्या चरणावर रुद्राभिषेक करतात. त्यांचे चरणतीर्थ प्रेतावर प्रोक्षण करा. सहगमन करण्यापूर्वी श्रीगुरूचे दर्शन घ्या आणि त्यांचा निरोप घेऊन मगच प्रेतावर अग्निसंस्कार करा, असे सांगून ते निघून गेले. त्यांनी माझ्यावर डोंगरा एवढे उपकार केले आहेत. मी त्यांना कधीच विसरू शकणार नाही. तेव्हा श्रीगुरु हसून म्हणाले, साध्वी, तुमची भक्ती पाहून आम्हीच त्या साधूचे रूप घेऊन आलो होतो आणि आम्हीच ती रुद्राक्ष दिली. रुद्राक्षाचा महिमा खूप मोठा आहे. कोणत्याही वर्णाश्रद्ध धर्माच्या मनुष्याने ती अंगावर धारण करावी. मनुष्य श्रद्धावान असो वा नसो, रुद्राक्ष धारण केल्याने त्याची पातके नष्ट होतात. रुद्राक्ष धारण करणे यासारखे पुण्य नाही. अंगावर सहस्र रुद्राक्ष धारण करणारा मनुष्य साक्षात शिवरूप होतो. पण ते शक्य नसेल तर शेंडीच्या एक, दोन्ही दंडामध्ये 16, दोन हातामध्ये 24, गळ्यामध्ये 32, मस्तकाभोवती 24 आणि दोन्ही कानावर 12 यापैकी रुद्राक्ष धारण करावे. गळ्यात 108 रुद्राक्षाची माळ घालावी. त्या माळेने सोने, चांदी या नवरत्नांनी गुंफलेली तरी चालतात. रुद्राक्ष धारण करणाऱ्या शिवलोकी सद्गती मिळेल. त्याला चारही पुरुषार्थ साध्य होतात. रुद्राक्षाच्या माळेवर जप केल्याने अनंतपट फळ मिळेल. रुद्राक्ष धारण करून स्नान केल्याचे गंगास्नानाचे पुण्य मिळेल. रुद्राक्षावर अभिषेक करावा, त्याची पूजा केल्याचे लिंगाचरणाचे पुण्य मिळेल. एकमुखी, पंचमुखी, एकादशमुखी, चतुर्दशमुखी अशी विविध रुद्राक्ष मिळतात. आता रुद्राक्षाचा प्रभाव किती थोर आहे हे स्पष्ट करणारी एक पुरातन कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी काश्मीर देशात भद्रसेन नावाचे भूपती होऊन गेले. सुधर्म हे त्यांचे पुत्र. त्या राजाचे एक विश्वासू मंत्री होते. त्यांचे पुत्र तारक, राजपुत्र सुधर्म आणि मंत्रीपुत्र तारक एकाच वयाचे होते. त्या दोघांची चांगली मैत्री होती. दोघेही हुशार व सुंदर होते. ते एकत्र अभ्यास करायचे, एकत्र खेळायचे व एकत्र जेवायचे. त्या दोघांचे एक वैशिष्ट्य होते, ते दोघेही शिवभजन करायचे. सर्वांगाला भस्म लावायचे, भाळी त्रिपुंड रेखायचे आणि रुद्राक्षाच्या माळा घालायचे.
त्यांना राजवैभव, अलंकार, उंची वस्त्रे आदी कशातही रुची नव्हती. त्या बाबतीत मातापित्यांनी कितीही आग्रह केला तरी ते ऐकत नसत. या त्यांच्या विक्षिप्त आचरणामुळे राजा व मंत्री दोघेही चिंतामग्न असत. एकदा त्रिकालज्ञानी पराशर ऋषी भद्रसेनांना भेटण्यासाठी आले होते. राजांच्या सन्मुख जाऊन त्यांना वंदन केले, त्यांची पूजा केली, उत्तम आदरातिथ्य केले. ऋषींनी त्यांना क्षेमकुशल विचारले. तेव्हा त्यांनी सुधर्म आणि तारक यांचे आचरण सांगितले व म्हणाले, या दोन्ही मुलांना भस्म आणि रुद्राक्ष धारण करण्याचे वेड आहे. मी त्यांना अनेकदा समजावून सांगितले, रागावून पाहिले, पण ते ऐकतच नाही. ते दोघे असे का वागतात? त्यांचे मनोगत ऐकून पराशरांनी सुधर्म आणि तारक यांचे दिव्यदृष्टीने अवलोकन केले. मग ते म्हणाले, राजा, राजपुत्र आणि मंत्रीपुत्र यांच्या सध्याच्या वर्तणुकीचे रहस्य त्याच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे. ते कसे ते सांगतो. पूर्वी नंदी नामक नगरात एक गणिका राहत होत्या. त्या अतिशय सुंदर व सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न होत्या. त्या सुवर्ण मंचकावर निजायच्या, पायात सुवर्ण पादुका घालायच्या, अप्रतिम वस्त्रे नेसायच्या. त्यांच्याकडे दास, दासी, गोधन आदी सर्व गोष्टी विपुल प्रमाणात होत्या. त्या ब्राह्मणांना व याचकांना उदार हस्ते दानधर्म करायच्या. त्यांच्या सुवर्णमहालात एक नाट्यमंडप होता. तिथे त्या सख्यासहित नृत्य करायच्या. त्यांची मनोरंजनासाठी एक कोंबडी व एक माकड पाळलेले होते. त्या स्वतः शिवभक्त असल्याने त्यांची कोंबड्यांच्या व माकडाच्या अंगावर रुद्राक्षाचे अलंकार घातलेले होते. त्या नृत्यांना नृत्य शिकवत. त्या गणिकाचे एक वैशिष्ट्य होते. त्या स्वतःला पतिव्रत समजायच्या. जो पुरुष त्याच्या घरी यायचा त्याची त्या 3 दिवस पत्नी समान एकनिष्ठेने सेवा करायच्या. त्यालाच शिवस्वरूप मानायच्या आणि सर्व प्रकारचे सौख्य देऊन पूर्ण संतुष्ट करायच्या. एकदा शिवशंकराची त्याची परीक्षा पाहायचे ठरवले. त्यांनी एका श्रीमंत वैश्याचे रूप घेऊन त्यांची भेट घेतली. शिवव्रती अशा या वैश्याच्या अंगावर रुद्राक्षाचे अलंकार होते. त्यांच्या उजव्या हातात अत्यंत तेजस्वी असे रत्नखचित शिवलिंग होते. त्यांनी त्या व्यापाऱ्याला नाट्यमंडपात नेले. त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. त्या समयी त्यांच्या हातातील शिवलिंग पाहून त्या अक्षरशः मोहित झाल्या होत्या. त्या आपल्या सखींना म्हणाल्या, तुम्ही त्या व्यापाऱ्याशी जा आणि ते त्यांच्याकडील बहुमूल्य शिवलिंग मला देणार असतील तरच मी त्यांची 3 दिवस एकनिष्ठेने सेवा करण्यास तयार आहे असे सांगा. त्या सखींनी त्यांच्याशी तसे बोलणे केले. तेव्हा ते म्हणाले, तुमच्या मालकीण गणिका आहेत. त्यांचे मन चंचल आहे. त्या 3 दिवस पत्नी होऊन माझी सेवा करतील हे खरे कसे मानावे? तेव्हा त्या गणिका पुढे आल्या आणि त्यांच्या हातातील शिवलिंगावर हात ठेवून म्हणाल्या, मी सूर्यचंद्रांना साक्षी ठेवून 3 दिवस आणि 3 रात्री तुमची कुलस्त्री होण्याचे वचन देते. त्या कालावधीत मी शिवधर्माचे पूर्णत्व पालन करीन. हे ऐकून व्यापाऱ्यांना संतोष वाटला. त्यांनी ते दिव्य शिवलिंग त्यांच्या हाती दिले व म्हणाले, हे लिंग माझा प्राण आहे. त्याचे काळजीपूर्वक जतन करा. याला जराशी जरी हानी पोहोचली तरी मी प्राणत्याग करीन. त्यांचे म्हणणे मान्य करून त्यांनी ते शिवलिंग नाट्यमंडपाच्या मध्यवर्ती स्तंभाला बांधून ठेवले. मध्यरात्र झाली. त्या गणिका वैश्यासमवेत प्रणय क्रीडेत रममाण झाल्या असताना भगवान शंकरांनी अजब लीला दाखवली. त्या नाट्यमंडपाला अचानक मोठी आग लागली. त्या भयंकर आगीत त्या वैभवशाली नाट्यमंडळ जळून भस्मसात झाला. गणिकाच्या सेवकांनी व नगरजनांनी ती आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्या आगीत त्यांनी पाळलेला कोंबडा व माकड जळून गेले. शिवलिंगही दग्ध झाले. तेव्हा त्या वैश्यांना अनिवार्य दुःख झाले. त्यांनी चिता प्रदीप्त केली आणि अग्निप्रवेश करून सर्वसमक्ष प्राणत्याग केला. एकामागोमाग घडलेल्या या घटनांमुळे त्या गणिका हतबुद्ध झाल्या. शिवलिंग दग्ध झाले आणि पुरुष हत्येचे पातक घडले म्हणून त्या एकसारखा शोक करत होत्या. त्यांनी वैश्यांना 3 दिवस पत्नी होण्याचे वचन दिले होते. त्याप्रमाणे पतिव्रत धर्माचे पालन करणे आवश्यक होते. त्यांनी सहगमन करण्याचा निश्चय करून आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान केली. सेवकांना सांगून चिता प्रदीप्त केली. आपल्या मातोश्रींना व बंधूंचा निरोप घेतला. त्या सर्वांनी त्यांना सती जाण्याच्या विचारापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचा निर्धार अटळ होता. त्या म्हणाल्या, मी चंद्रसूर्यांना साक्षी ठेवून त्या वैश्याची 3 दिवसासाठी पत्नी झालेली आहे. देवयोगाने ते माझे पती मरण पावले आहेत, म्हणून पतिव्रतेच्या धर्माला अनुसरून मीही सहगमन करणार आहे. संसार दुःखमयच आहे, त्यात केव्हा तरी मरण येणारच आहे. पण या सहगमनाने मला पतींना दिलेले वचन पूर्ण केल्याचे समाधान मिळणार आहे. त्या धगधगत्या चितेपाशी आल्या आणि अग्निनारायणांना वंदन करून त्या प्रदक्षिणा घातली. सूर्यदेवांना आणि ब्राह्मणांना नमस्कार केला. मनात शिवाजीचे स्मरण केले आणि दुसऱ्याच क्षणी त्या चितेमध्ये उडी घेतली. तर काय आश्चर्य, त्या धगधगत्या अग्निकुंडातून भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी त्या वरवरच झेलले. त्यांच्या सामर्थ्याने अग्निशीतल झाले होते. शिवजींनी त्यांना खाली ठेवले व म्हणाले, तुमच्या धैर्याची परीक्षा पाहण्यासाठी मीच ही माया रचली होती. मीच वैश्य झालो, मीच नाट्यमंडप दग्ध केला आणि त्यानंतर अग्निप्रवेश केला. त्या परीक्षेत तुम्ही उत्तीर्ण झाला आहात. तुम्ही खऱ्या पतिव्रता आहात. तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे, तरी वरप्रसाद मागून घ्या. गणिकांनी शंभू महादेवांना नमस्कार केला आणि विनम्रतेने म्हणाल्या, पशुपती, आता या जन्ममरणाची यातायात नको. मला माझ्या आप्त स्वकीयांना व सेवकांना तुमच्या चरणी अक्षय द्या, स्थान द्या. त्यांचे म्हणणे मान्य करून भगवान शंकरांनी त्या सर्वांना स्वर्गमार्गे शिवलोकी नेले. त्या गणिकांना त्या दासदासी व परिवारासह मुक्ती दिली. पराशर पुढे म्हणाले, भद्रसेन, त्या गणिकाच्या नाट्यमंडपात दग्ध झालेले माकड कोंबडा यांना सध्या मनुष्य जन्म प्राप्त झालेले असून त्यापैकी एक तुमचे पुत्र व दुसरे मंत्रीपुत्र म्हणून जन्मले आहेत.
त्या योनीत रुद्राक्ष धारण केल्यामुळे पुण्यवृद्धी होऊन त्यांना अत्युत्तम मनुष्य जन्म लाभला आहे व ते ऐश्वर्यात राहत आहेत. पण त्यांचे पूर्वजन्मातील संस्कार अजूनही तसेच आहेत, म्हणून ते शिवभक्ती करतात, भस्म लावतात आणि रुद्राक्ष धारण करतात. त्यांचे पुण्य अगाध आहे. सिद्ध म्हणाले, नामधारक, पुढील कथेत मी रुद्राध्यायाचे महात्म्य सांगणार आहे, तरी ती लक्ष देऊन ऐका. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.